एका हत्तीणीच्या कहाणीने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालाय. ही फक्त एक प्राणी स्थलांतराची घटना नव्हे, तर भावना, न्याय, परंपरा आणि विज्ञान यांची टक्कर आहे. कोल्हापुरातील नांदणी मठात देवत्वाचा दर्जा मिळालेली महादेवी म्हणजेच माधुरी हत्तीण न्यायालयाच्या आदेशावरून वनताराला हलवली गेली. पण त्यामागे काय घडलं? कोल्हापूरकरांचा रोष, मठाचा संघर्ष, न्यायालयाचे आदेश आणि वनताराची स्पष्ट भूमिका यामध्ये प्रेक्षक गोंधळून गेले. कोण बरोबर, कोण चूक आणि महादेवीचं खरं हित नेमकं कुठं आहे? ही गोष्ट आहे एका जीवाची, जी धर्माच्या नावाखाली उपेक्षित राहिली आणि अखेर न्यायालयाने तिला नवा श्वास दिला. पण हे सर्व घडलं तरीही लोक भावनांवरून चालतात, कायद्यावर नव्हे. चला तर मग जाणून घेऊया महादेवीच्या नांदणी ते वंतारा प्रवासामागचं संपूर्ण सत्य, जे ऐकून तुम्ही देखील विचार कराल की खरंच हत्तीण धर्मासाठी होती की धर्म तिच्यासाठी. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापुरातील नांदणी मठात सुमारे 33 वर्षांपासून वास्तव्य करत असलेली हत्तीण माधुरी उर्फ महादेवी ही एक आशियाई हत्तीण होती. ती धार्मिक मिरवणुका, उत्सव, पूजांमध्ये सहभागी व्हायची, परंतु तिची तब्येत फारच नाजूक होती. तिच्या पायांना गँग्रीन झालं होतं. सांधेदुखी, वाढलेली नखे आणि चालताना होणारा प्रचंड त्रास यामुळे ती कष्टी झाली होती. प्राणीमित्र संघटना पेटा इंडिया यांनी यावर लक्ष केंद्रित करून तक्रार केली. महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव वॉर्डन यांनी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली. या समितीने निष्कर्ष दिला की महादेवीला तिच्या प्रकृतीच्या दृष्टीने अधिक आरोग्यदायी ठिकाणी स्थलांतरित करणे गरजेचे आहे. कोणीही वंताराचे नाव सुचवले नव्हते. समितीने भारतात प्राण्यांच्या पुनर्वसनासाठी सर्वोत्तम मानल्या जाणाऱ्या केंद्रांपैकी वंताराची निवड केली. हे केंद्र गुजरातमधील जामनगरमध्ये 3500 एकरमध्ये वसलेलं आहे आणि येथे 2000 प्रजातींचे 1.5 लाख प्राणी आहेत. हे पर्यटन स्थळ नसून फक्त पुनर्वसन केंद्र आहे. जैन मठाने या निर्णयाला विरोध केला. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, मात्र ती फेटाळण्यात आली. नंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयातही अपील केलं, जिथे 29 जुलै 2025 रोजी त्यांची याचिका पुन्हा फेटाळण्यात आली. ज्यावेळी महादेवीला वंतारामध्ये हलवले गेले, त्यावेळी सोशल मीडियावर वंतारावर आरोप सुरू झाले. वंताराने मात्र स्पष्टपणे सांगितले की आम्ही या प्रक्रियेचा भाग नव्हतो, फक्त न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले. प्रवर्तक कुटुंबाच्या कारभारात काहीही हस्तक्षेप नाही, हे देखील वंताराकडून स्पष्ट करण्यात आले. 30 जुलै 2025 रोजी महादेवी वंतारामध्ये दाखल झाली. तेव्हापासून तिच्यावर विशेष उपचार सुरू आहेत, ज्यात जलतळ्यात ॲक्वा फिजिओथेरपी, एक्स-रे, अल्ट्रासाऊंड निदान, साखळदंडविरहित निवास, मऊ पृष्ठभाग, संतुलित आहार, अन्य हत्तींसोबत सामाजिक संपर्क या उपायांमुळे महादेवीची मानसिक स्थिती आणि चालण्याची क्रिया सुधारली आहे. कोल्हापूरकरांनी महादेवीसाठी भावनिक आंदोलन केले, जे नैसर्गिक आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कोणत्याही धार्मिक प्रथा परंपरेपेक्षा जिवंत प्राण्यांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. धर्मात देवाच्या मूर्ती बदलल्या जातात, मग जिवंत हत्तीणीचा जीव का धोक्यात घालावा? वनताराने म्हटलंय की जर मठाने पुन्हा न्यायालयात कायदेशीर याचिका दाखल केली आणि सर्वोच्च न्यायालयाने परत नेण्याचा आदेश दिला तर त्यांनी पूर्ण वैद्यकीय देखरेखीखाली महादेवीला कोल्हापुरात पाठवायला काही हरकत नाही, पण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे असे म्हटले. वनताराने सुचवलं की प्रत्यक्ष हत्तीच्या ऐवजी यांत्रिक प्रतिमा वापरणं धार्मिक दृष्टिकोनातून देखील शहाणपणाचं आहे. हे प्रथाचं पालनही होईल आणि प्राण्याचा जीवही वाचेल. ही कथा आहे एका हत्तीणीची, जिला देव मानलं गेलं पण तिला उपचार मात्र मिळाले नाहीत. धर्म, परंपरा, भावना आणि न्याय यांच्यात अडकलेली महादेवी अखेर वनतारामध्ये सुरक्षित आहे. पण प्रश्न राहतो, कोल्हापूरकरांना भावना जपायच्या की महादेवीचा जीव? महादेवी गेली हे खरं आहे, पण कोणत्या बाजूने? भावनेच्या बाजूने की न्यायाच्या बाजूने? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, जेव्हा देवासारखा जीव त्रासात असतो तेव्हा त्याला मंदिरात ठेवायचं की रुग्णालयात? महादेवीच्या प्रवासानं फक्त तिचं आयुष्य बदललं नाही, तर आपल्या विचारांची दिशा देखील ठरवली आहे. विचार करा, हत्तीण धर्मासाठी होती की धर्म तिच्यासाठी? अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.